नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याने तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं भरभरून स्वागत करते, मनपूर्वक स्वागत स्वागत करते व व्हिडिओला सुरुवात करते. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया काय काय आहे दिवसभराचे रुटीन, काय काय चालू आहे. एकदम निवांत आज उठले मी, कधीच एवढ्या उशिरा उठले नाही. आज सव्वा आठ साडेआठला मी उठले. आता पहा दहा वाजलेले आहेत. एक फक्त चहा घेतला उठल्यावर आंघोळ वगैरे करून आणि कुकरला भात लावला आपल्या ब्रुनोसाठी आणि गावात जाऊन आले. आमच्या गावामध्ये आज ब्लड चेकिंग चालू आहे, त्याद्वारे शुगर, बी पी काय काय जे असेल ते आजारांचं ते फ्रीमधून चालू आहे, सगळ्यांना तपासणी चालू आहे. मला म्हणाले मॅडम तुम्ही पण बसा. मी म्हटलं मला नको, मला फार भीती वाटते ब्लड चेक करायचं अजून. नाही नाही हे करणं योग्य आहे बरं का, करायलाच पाहिजे, पण मला भीती वाटते. भीतीपोटी मी काही केलं नाही. मी म्हटलं मला काहीच नको <clears throat> आणि मी तिथून निघून आले. मला फार भीती वाटते ह्या सगळ्या गोष्टीची. आणि आहेत रानोराणी ज्यांना ज्यांना जसं जसं कळते तसं तसं महिला जात आहेत आणि चेकिंग चालू आहे सध्या, पण सरकारी आहे. इलेक्शन आलं ना आता, हे काय ना काय काय नाही काय काय नाही काय चालू असतं. मागे डोळे तपासणी होती तेव्हा मला कॉल आला. मी म्हटलं बरं झालं, मला वाचनासाठी माझा चष्मा हरवला येताना, तो पण मला वारीमध्येच मी घेतलेला, फ्रीमधूनच घेतलेला. मग मी आता ह्यावेळेस गेले, तो चष्मा चांगला होता. असं बघितलं खालनं की जवळ दिसायचं, वरनं बघितलं की लांबचं दिसायचं. आणि आता मला चष्मा मिळाला, तेव्हा मी डोळे तर चेकिंग केली, मला चष्मा मिळाला. ते दिसतच नाही आहे काही, फक्त एवढ्या जवळचंच दिसतं, बाकी सगळं दूर. आता मला स्पष्ट दिसतंय, लांबचं वगैरे सगळं स्पष्ट दिसतं. त्या चष्म्याने सगळं धुरकट धुरकट दिसतं. नाही घातलेलंच बरं, काय माहिती काय असं. मग असं असतं सरकारी, म्हणजे लागलं तर लागलं, लाभ तर लाभ, नाही तर हानी. मी काय त्याच्यामुळे मी ब्लड वगैरे काय चे टेस्ट केली नाही, काय नाही. चला आता मी ब्रुनोला शोधते, ब्रुनो कुठे गेलाय, कारण का त्याला जेवणाची वेळ झालेली आहे. बघा कशी मारामारी चालली बघा. मला वाटलं फक्त माणसंच मारामारी करतात, एकदम मारामारी चालली. एक जण लपली, परत मारामारी करतायत. बघा कशी मारामारी करतायत. फार वेळ झाला बरं का यांची दोघांची मारामारी चालू आहे. पहा एकदम बिना घाबरता निडर फायटिंग सुरू जोमात.
काय असेल बरं मारामारीचं कारण? ह्या मारामारीचं कारण काय असेल? हा पहा आपला शेपू कापायला वेळ भेटला नाही उडदाच्या राड्यामध्ये, तर आपल्या शेपूला एवढं बी आलंय, आता काहीच कामाचं नाही हे शेपू, वेळच भेटला नाही कापायला. पूर्ण तिथपर्यंत सगळं बी आलेलं आहे. आणि हे पहा, ह्याच्यामध्ये मी शेपू चुक्याची भाजी घेतलेली आहे कापून आपल्याला. म्हटलं आधीच कापून ठेवली, परत वेळ पण होतो आणि लक्षात पण राहत नाही. ह्याच्यामध्ये शेपू आणि चुका आहे. तर हा शेपू चुका कुठं आता मी ह्यातलं गवत काढले बरं का, एवढं खुरपायला हो-, होत नाही, कारण का पाऊस येतोय ना, मगाशी पाऊस आला, खुरपायला बसले, सगळा चिखलच चिखल. आणि आता मग हे थोडंसं खुरपलंय. हे पहा एवढं खुरपलेलं झालंय इकडे. हे, हे सगळं गवत एका जागी जमा केलेलं आहे. आणि तिथं पण एक ढिगारा गवताचा आहे, आपल्या भ्रूणाजवळ एक ढिगारा आहे. फणसाचं झाड आहे मित्रांनो हे आपलं, किती छान आले, अगदी डौलदार. त्याला दोन तीनच पानं होती आणि तेव्हा हे फणसाचं झाड लावले. आणि ही शेपू, ही शेपूची भाजी मी आधी कापली होती, चार ते पाच दिवसापूर्वी मी आधी कापलेली, अर्धी कापलेली राहिली, ती मी आत्ता कापून मगाशी ठेवली गठोड्यामध्ये बांधून. आणि हे बघा, ही पण दोन तीन दिवसांनी ही पण छानपैकी कापायला येईल. आणि हे पहा आपला हा गवती घास आहे, हा गिन्नीगोल असं म्हणतात याला. थोडासा दोन चार कांड्या अशा लावलेल्या आहेत आम्ही सरळ खालपर्यंत, अं, बांधाच्या शेत शेजारी असं बांधावरच काड्या लावलेल्या आहेत गिन्नीगोलच्या. आणि त्यातच ही माझी प्रतिभा तुम्हाला दिसत आहे. सायंकाळची वेळ असल्यामुळे माझीच सावली कॅमेऱ्यासमोर कैद झालेली आहे. आणि ही पहा सायंकाळ आणि हे आपल्या मिरच्या, मिरच्या बघा खूप छान आल्या आहे. खुरपायला वेळ नाही भेटला, फार मध्ये मध्ये कामं होती. अगदी थोड्याच मिरच्या आहेत आपल्या घर खर्चापुरत्या मिरच्या लावलेल्या आहेत, तर त्याच्यामध्ये पण असं भरपूर गवत झालेलं. आता हे एका अर्ध्या तासाचं काम आहे. आणि हे बाकीच्या कशा मिरच्या लागलेल्या आहेत, एकदम भरगच्च मिरच्या लागलेल्या आहेत, काळ्या काळ्या भंगार, हिरव्या हिरव्या गार मिरच्या, नुसत्या अगदी लवंगी मिरच्या आहे. आणि निवडून निवडून मी ह्याचं बी ठेवलेलं.
जेव्हा गेल्या वर्षी ना आपल्या इकडं सगळ्या ऑरेंज मिरच्या होत्या, रेड ऑरेंज रेड ऑरेंज. तर मी काय केलं, जेव्हा मिरच्या निसायला बसले ना, फक्त आणि फक्त रेड चिल्ली आणि स निवडून ठेवल्या मिरच्या, एका कॅरी बॅगमध्ये भरून ठेवल्या. स्पेशल बी तयार केलं होतं मी त्याचं, काही ह्याच्यामध्ये मिलावट नाही, काय मिक्स नाही, एक पण कुठे ऑरेंज येऊ नये असं मला वाटतं, पण पिकल्याच्या नंतरच कळणार आहे आपल्याला, आत्ता काय कळणार नाही आहे. तर ह्या आपल्या अशा मिरच्या आहेत, फार फार सुंदर आहेत. आमच्या सासूबाई क सासूबाईची जी कला आहे, कृती आहे, जे ते करते तसंच मी हे करणार आहे. काही दिवसांनी ना मी ह्याच्यामध्ये एक लाकूड रवणार आहे आणि चुनं लावून पूर्ण एक माठ छोटंसं जे गाडगे म्हणतात त्याला, त्याला पूर्ण पांढरं करणार आहे आणि ते मिरच्यामध्ये आमची सासूबाई लावायची, तसंच मीही करणार आहे, पण खुरपून झाल्यावर करणार आहे. मिरच्या फुलांनी भरलेल्या आहेत आणि आपल्या कोंबड्या सोडून बरं का, कोंबड्या मोकळ्या होत्या तरीसुद्धा एवढ्या याला मिरच्या लागलेल्या आहेत. आम्ही जास्त त्रास देत नाही प्राण्यांची तोंड बांधून आपल्याला काय करायचं नाही, आपण पाळले तर त्यांचं कर्तव्य आहे आपलं त्यांना हे करायचं. तरीसुद्धा अशा प्रकारच्या सगळ्या मिरच्या लागलेल्या आहेत. आता आपल्याला ठेशापुरत्या रोज म्हणजे मिरच्या चालू झाल्या आपल्याला ठेचा वगैरे करायला. फक्त एवढंच दुःख आहे की कोथिंबीर का नाही उगत. मी वारंवार मी धने लावते पण आमच्याकडे धनच आलेलं नाही आहे. त्याचंच काय मला लॉजिक कळत नाही त्या धण्याचं, पण मी आता लावेल पुन्हा अजून ह्या बा बाजारी मी जर गेली ना तर धणं घेऊन येईल आणि धने लावेन, कारण का आपल्याला धन्याशिवाय पर्याय नाही, कोथिंबीर लागते ना आपल्याला. तरी गवत असूनसुद्धा अशा मिरच्या आहेत बघा. ह्याला पाणी दिलं एकदा दोनदा, मागच्या वेळेस पाऊस नव्हता मागे तेव्हा आम्ही पाणी दिलेलं आहे, तर म्हणून हे असं गवत झाले. थोडंच ग राहिले आता खुरपायचं, बऱ्यापैकी मी खुरपून काढलेलं आहे, एवढं राहिलेलं आहे थोडंसं खुरपायचं. त्याच्याचसाठी माझी धाकधूक धाकधूक असते, मला काम अंगावर ठेवून मला बसवत नाही आहे. असं वाटतं हे काम कधी होईल, हे काम कधी होईल, भले ते काम वाढत न होणं त्यांना राहावं. आणि हा आपला गिनीगोल बघा कसं डौलदार उभा आहे, अगदी लिंबाच्या शेंड्यापर्यंत त्याची मजल गाठली आहे त्यांनी गिनीगोलनी. आणि ही आपली वांगी, वांगी गेल्या वर्षीची जुनीच वांगी आहेत, भरपूर मोठे झाड झालेलं आहे वांग्याचं. आणि आपल्याला भाजीला सुद्धा वांगी निघत आहेत, वांग्याचं भरीत करून खायला वांगी आणि भाजीला सुद्धा वांगी भरभरून मी अगदी वांगी करत असते. भरपूर वांगी आहेत आपली आणि आपल्याला इकडे तिकडे पण आपण वानवळा देतो वांग्याचा. मुंबईला पण मुलं चालली की मी वांगी काढून देत असते. वांगी, मिरच्या, कोथिंबीर, गवार, शेपूची भाजी, चुक्याची भाजी, पालक लावलेली काय कोंबड्यांनी आपले ठेवली नाही बरं का. घेवड्याच्या शेंगा आपल्याकडे ह्या वर्षी फक्त शिरोळाच नाही आला, बाकी सर्व आलेत आहेत. पहा ह्या मिरच्या किती छान आहेत, फुलंही तेवढीच लागलेली आहेत आणि मिरच्याही तशाच.
खूप पाऊस चालू आहे आमच्याकडे, जवळजवळ दहा मिनिटं झाले बाहेर पाऊस चालू आहे, भरपूर पाऊस चालू आहे. पण आता ते कसं असतं, नक्षत्रावरती पेरणी असते असं म्हणतात.
आवाज कमी केला टीव्हीचा. नक्षत्रावरती पेरणी असते असं म्हणतात. आता नक्षत्र कधी असेल काय माहिती. आणि असं जास्त जर पाऊस झाला सगळीकडे पाणी पाणी तर मग वापशावर लोक पेरतील असं मला वाटतं. ते लोखंडाचा पण पाऊस असतो. गेल्या वर्षीच्या गेल्या वर्षी असा पाऊस पडला तेव्हा आम्ही पेरलं, सगळं रान एकदम दगडासारखं झालेलं सगळं. खुरप खुरपताना फार त्रास झाला, टाण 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 आवाज येतो. मी म्हणलं, मी म्हणायचे असं का सगळा हात दुखायचा. मग आम्हाला म्हणाले हां तुम्ही हे दगड्या पावसात पेरले. मग त्याचं पण मला काय सांगता येत नाही. शेतकऱ्यांचे बरेच काही असतात, सगळ्या गोष्टी त्यांना माहिती असतात. अशा प्रकारे स्किप न करता व्हिडिओ पहा. स्किप न करता व्हिडिओ पाहिल्यामुळे तुम्हा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. आणि मित्रांनो, पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहतात, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. माझ्या चॅनलवर नवीन तुम्ही नवीन पहिल्यांदा पाहताय तर तुमचं सुद्धा माझ्या चॅनलवर स्वागत आहे आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होईल नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या मित्रांनो स्वतःची आणि इतरांची. चला मित्रांनो, बाय बाय. जेवण झालेलं आहे आणि बघा ब्रुनो असं शांत बसलेला आहे. ब्रुनो ब्रुनो तुम्हा सर्वांना गुड नाईट म्हणतो. फार जोरात पाऊस येतो बरं का, पावसामुळे काय ऐकायला पण येत नाही.